KOPARGAON तालुक्यातील कोळपेवाडी येथील कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या 72व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत कारखान्याचे चेअरमन आमदार आशुतोष दादा काळे यांनी ऊस दराची मोठी घोषणा केली. गाळप हंगाम 2024-25 साठी ऊसाला 3100 रुपये प्रति टन तर ठिबक सिंचनावर उत्पादित ऊसाला 100 रुपये अतिरिक्त अनुदान देऊन एकूण 3200 रुपये दर मिळणार आहे. तसेच जे ऊस उत्पादक शेतकरी प्रति एकरी 101 मेगा टनच्या पुढे उत्पादन घेतील त्यांना 71,000 रुपयांचे बक्षीस देण्यात येणार असल्याचे आमदार काळे यांनी जाहीर केले आहे. सदर सभा माजी आमदार अशोकराव काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि चेअरमन आंतरराष्ट्रीय काळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. कारखान्याने ऊस नोंदणीची प्रक्रिया करण्यासाठी डिजिटल प्रणालीचा वापर करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे शेतकऱ्यांना कारखान्यात वारंवार फेऱ्या माराव्या लागणार नाहीत. कारखान्याचे कर्मचारी आता थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन सेल्फी घेऊन ऊस नोंदणी करणार आहेत. कारखान्याच्या व्यवस्थापनाचा हा निर्णय शेतकऱ्यांमध्ये समाधानकारक ठरत असून डिजिटल प्रणालीमुळे ऊस पुरवठा व देयकांची अचूकता आणखी वाढणार आहे. शेतकऱ्यांना वेळेत व न्याय्य दर देण्याची परंपरा कायम ठेवत काळे कारखाना जिल्ह्यात सर्वाधिक दर जाहीर करणारा पहिला कारखाना ठरला आहे. कारखान्याला यंदा 3.78 कोटींचा नफा झाला असून ऑडिट वर्ग अ मिळाल्याचेही जाहीर झाले आहे. सभेत विक्रमी ऊस उत्पादन प्रोत्साहन योजना, ठिबक सिंचनासाठी अनुदान तसेच विविध विकास कामांचे उल्लेख झाले. यावेळी विषय पत्रिकेवरील 1 ते 11 विषय सर्व सभासदांकडून टाळ्यांच्या गजरात वर हात करून एकमताने मंजूर करण्यात आले. यावेळी कारखान्याचे सर्व संचालक मंडळ तसेच सर्व संलग्न संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, पदाधिकारी, माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे माजी सभापती, उपसभापती, सदस्य, नगरपालिकेचे माजी नगरसेवक आदींसह कारखान्याचे सर्व विभाग प्रमुख, पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार आशुतोष काळे म्हणाले की काही लोक उपकाराची भाषा करायला लागले. राजकीय उपकाराची भाषा नको, अन्यथा निवडणुकांचे विश्लेषण करून गोड गैरसमज दूर करू असे म्हणत आमदार काळे यांनी विरोधकांचे नाव न घेता त्यांच्यावर निशाणा साधला आहे.
जे काय आपले स्लिप बॉय आहेत, प्रत्यक्ष प्लॉटवर जाऊन ऊस लागवड क्षेत्राचं लोकेशन GPSद्वारे घेऊन ऊस प्लॉटचा व शेतकऱ्याचा सेल्फी काढून त्याची नोंद त्या ठिकाणी घेणार आहे. ऊसाची वाहतूक करणारे ट्रक असतील, ट्रॅक्टर असतील किंवा बैलगाड्या असतील, त्यांना सुद्धा टॅग लावून त्यांचं नंबरशील खाली करण्याचं काम होतंय का नाही हे सुद्धा त्याच्या माध्यमातून आपण करणार आहे. जे काही शेतकरी आहेत किंवा जे काही वाहतूकदार आहेत त्यांना जे काही त्यांनी ऊस नोंद असेल किंवा त्यांनी घातलेलं टनेज असेल किंवा ऊस बिलाची माहिती असेल किंवा साखर कार्ड असेल, अशा सर्व गोष्टी त्यांना त्या ॲपच्या माध्यमातून दिसणार आहेत. तर याला अँड्रॉइड मोबाईल आपल्या सर्वांना घ्यावं लागणार आहे, कोणीतरी घरामध्ये घेतलेलं असेलच, ते गरजेचं झालेलं आहे. त्या माध्यमातून ज्या काही चुका हस्तलिखित होतात ते होणार नाही त्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करतोय. अजून भरपूर काही करण्यासारखं आहे. शेतकी विभागाच्या बाबतीमध्ये पण आपण त्यांना योग्य बाहेरचे सल्लागार आणून एक चांगल्या पद्धतीचा संवाद आपल्या सभासदांबरोबर, शेतकऱ्यांबरोबर कसा राहील, एक सुसंवाद, म्हणजे आपण कुठेही शेतकरी असतील, स्लिप बॉय असतील, हे कारखान्याचा भाग आहे आणि त्यांच्यामध्ये सुसंवाद राहिला पाहिजे, कुठेही वाद होता कामा नये याचाही आपण त्या ठिकाणी काळजी घेणार आहे. त्याही बाबतीमध्ये योग्य आपण मार्गदर्शन त्यांना करून दिलेलं आहे. तसंच आपल्या ठिबकच्या बाबतीमध्ये ज्या वर्षी चांगली पाण्याची परिस्थिती असते आपण थोडंसं ठिबककडे दुर्लक्ष करतो, परंतु ठिबकचा वापर केल्याने आपल्या सर्वांना कल्पना आहे का ऊसाच्या टनेजमध्ये त्या ठिकाणी काही ना काहीतरी वाढ होते आणि म्हणून आपण ते अनुदान सातत्याने चालू ठेवणार आहे. मागच्या वर्षी दिलं, या वर्षी पण आपण देणार आहे. 100 रुपये प्रति मेट्रिक टन असं अनुदान देण्याचं धोरण आपल्या संचालक मंडळाने घेतलेलं आहे आणि म्हणून आपल्याला सर्वांना विनंती का आपण सर्वांनी त्याचा लाभ त्या ठिकाणी घेतला पाहिजे. एक दुसरी महत्त्वाची एक बक्षीस योजना आपण या वर्षापासून किंवा 25-26 आणि 26-27 या 2 वर्षाकरता घेणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं 101 मेट्रिक टन प्रति एकर ज्यांचं उत्पादन येईल त्यांना 71,000 रुपये बक्षीस आपण देणार आहे. त्याला एक असू नाही तर 2 असू नाही तर 10 असू, सगळ्यांना जेवढ्या शेतकऱ्यांचं 101 टन पर एकरी उत्पादन येईल त्यांना सर्वांना 71,000 रुपये बक्षीस आपण देणार आहे. तसंच आपल्या शेतामध्ये जर 91 ते 100 मेट्रिक टन जर उत्पादन घेतलं तर त्यांना 51,000, 81 ते 90 घेतलं तर त्यांना 31,000, 75 ते 80 घेतलं तर त्यांना 25,000, अशा पद्धतीने आपण बक्षिसं देणार आहे. या निमित्ताने तुमच्यामध्ये थोडी तरी कॉम्पिटिशन झाली पाहिजे याचा हा उद्देश आहे आणि आपल्या कार्यक्षेत्रामध्ये जास्तीचा ऊस उपलब्ध व्हावा हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि काय होतंय का, ऊस गाळपाचा म्हणजे हंगाम सुरू झाला, प्रत्येकजण कांदा आणि गहूकडे थोडंसं वळायला लागतं. आपल्याकडे जेवढं पाणी आहे त्याचा विचार न करता आहे रान आलंय रोप द्या दाबून आणि मग ऊसाचं पाणी बंद करायचं आणि ते कांद्याला घालायचं.
नाहीतर ऊसाचं पाणी बंद करायचं, गव्हाला घालायचं, तर असा थोडासा प्रकार आणि मग ऊसाकडे लक्षच द्यायचं नाही, असं काही लोक त्या ठिकाणी करतात. आणि म्हणून ऊसाकडे जर लक्ष दिलं तर कांदा आणि गव्हापेक्षा जास्त उत्पन्न तुम्हाला इथं मिळू शकतं, हे दाखवण्यासाठी त्या ठिकाणी आपण हे सर्व प्रयोग करतोय. ठिबक असेल, हे बक्षीस योजना असेल, याचा उद्देश आहे. आपल्या सर्वांना माझी विनंती का आपण गांभीर्याने विचार करावा आणि या सर्व योजनेचा लाभ घ्यावा आणि जास्तीचं उत्पन्न आपल्या कार्यक्षेत्रामध्ये कसं होईल याचा आपण सर्वांनी प्रयत्न करावा. अहवाल सालामध्ये आपण जर पाहिलं असेल तर आपल्या कारखान्याला 3 कोटी 78.72 लाख, 3 कोटी 78 लाख इतका निव्वळ नफा त्या ठिकाणी झालेला आहे. 31 मार्च 2025 अखेर आता आपला नफा म्हणजे संचित नफा 31 कोटी 9 लाख इतका झालेला आहे. संचालक मंडळाने जे काही आर्थिक कामकाज केलेलं आहे त्याच्या बाबतीमध्ये लेखापरीक्षकांनी आपल्याला ऑडिट वर्ग अ दिलेला आहे. आपल्या कारखान्याच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य शासनाला जे काही सर्व कर आहे वर्षभरामध्ये 1869.43 कोटी एवढा भरणा झालेला आहे. तसेच मागच्या वर्षीचा जर उतारा विचार केला 11.29 आपला त्या ठिकाणी साखरेचा उतारा आला. त्याप्रमाणे FRPची रक्कम 37.45.28 प्रति मेट्रिक टन इतके येते आणि त्याच्यामधून ऊस तोडणी व वाहतूक खर्च हा 941.68 प्रति मेट्रिक टन वजा जाता निव्वळ FRP आपली 2803.60 प्रति मेट्रिक टन इतकी FRP येते. खरं तर आपण जी काही परंपरा आपले सर्वांचे दैवत कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब आणि आपले मार्गदर्शक माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांनी ऊस उत्पादकांना शाश्वत ऊस दर आणि सगळ्यांना समान दर, म्हणजे कार्यक्षेत्रामध्ये आणि बाहेर सर्वांना समान दर जो काही देण्याचं काम केलेलं आहे, ती परंपरा मी आणि माझे संचालक मंडळातील सदस्य सातत्याने ती चालू ठेवण्याचा आमचा कायमचा प्रयत्न आहे. FRP देत असताना आता एक गोष्ट समोर आली का त्या त्या वर्षाचा ऊस तोडणी वाहतूक आणि त्या त्या वर्षाची रिकव्हरी ही ग्राह्य धरण्यात यावी, परंतु एक कुठला तरी GR कोर्टाने तो रद्द केला आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा साखर संघाला त्याच्यामध्ये कोर्टाला जावं लागणार आहे. कारण की मागची पद्धत अशी होती का मागच्या वर्षाचा तोडणी वाहतूक खर्च आणि मागच्या वर्षाची रिकव्हरी त्याच्यामध्ये राज्य शासनाने बदल करून त्या त्या वर्षाचा खर्च आणि त्या त्या वर्षाची रिकव्हरी करावी आणि त्याच्यावरनं सीझनच्या एंडला, सीझन संपला का 14 दिवसामध्ये जी काही रिकव्हरी ॲव्हरेजली आली का त्याच्यावरनं अंतिम दर त्या ठिकाणी द्यावा असा निर्णय राज्य सरकारने घेतलेला होता. त्या पद्धतीने आपण पहिली उचल 2800 रुपये प्रति मेट्रिक टन दिलेली आणि तुमची सातत्याची मागणी जून महिन्यामध्ये काहीतरी द्या म्हणून आपण त्यावेळेस आपल्या सर्वांची मागणी असल्यामुळे, गरज असल्यामुळं 150 रुपये प्रति मेट्रिक टन दुसरा हप्ता दिलेला आहे. आणि आता तिसरी मागणी तुमची असते का आम्हाला दिवाळीला काहीतरी द्या म्हणून दसरा आता 2 तारखेला आहे, 3 आणि 4 तारखेला 150 रुपये प्रति मेट्रिक टन असा अंतिम दर देऊन आपण 3100 रुपये प्रति मेट्रिक टन हा दर या वर्षाचा अंतिम केलेला आहे. त्याला आपण सर्वांनी मान्यता द्यावी. ज्यांचं ठिबक आहे त्यांना 100 रुपये अतिरिक्त मिळतील, म्हणजे ठिबकवाल्यांना 3200. त्या पद्धतीने हा अंतिम दराला आपण सर्वांनी मान्यता द्यावी. हा वर्ष युनायटेड नेशन्स यांनी आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलेले आहे, ज्याच्यामध्ये शाश्वत विकासात सहकारी संस्थांची महत्त्वाची भूमिका अधोरेखित झालेली आहे. या सहकार वर्षाची थीम सहकारी संस्था एक चांगले जग निर्माण करतात अशी आहे. सहकारी चळवळीमध्ये जागरूकता निर्माण करणे, विकासाला चालना देणे आणि नेतृत्वाला प्रेरणा देणे. आणि आपण सर्व जाणतो ते भाव जाहीर झाल्यानंतर काही पुढचं काय ऐकायचंच नाही दिसत तुम्हाला, थोडं राहिलेलं आहे. तर आपण सर्वजण जाणतो आपला महाराष्ट्र सहकाराची जन्मभूमी आहे. स्वातंत्र्याच्या आधीपासून सहकार चळवळ आपल्या या राज्यात असून त्यात प्रामुख्याने वसंतदादा पाटील, यशवंतराव चव्हाण, डॉक्टर पद्मश्री विखे पाटील, सारे पाटील, शंकरराव पाटील, रत्नाप्पा कुंभार, भाऊसाहेबजी थोरात, बाबुरावजी तनपुरे, आबासाहेबजी निंबाळकर, शंकररावजी काळेसाहेब, यशवंतरावजी गडाख, मारुतीराव पाटील घुले, शंकररावजी कोल्हे असे अनेक नावं आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. आणि आपले सर्वांचे दैवत कर्मवीर शंकररावजी काळेसाहेबांना कैलासवासी धनंजयरावजी गाडगीळ, वैकुंठभाई मेहता विठ्ठलरावजी विखे पाटील आणि कैलासवासी ग. रा. अवताडे यांचे सहकार चळवळीतील विचारधारा त्या ठिकाणी लाभली आणि म्हणून आपल्या ह्या कोपरगाव सहकारी साखर कारखान्याची स्थापना त्या ठिकाणी होऊ शकली. आणि म्हणून या सहकारी चळवळीमधून ग्रामीण भागात आर्थिक, सामाजिक आणि राजकीय परिवर्तन त्या ठिकाणी होऊ शकले आणि महाराष्ट्र राज्य हे देशामध्ये एक अग्रेसर राज्य म्हणून पाहिले जाते. त्यामुळे केंद्र सरकारने हे जे काही सहकारी चळवळीचे महत्त्व लक्षात घेऊन सहकार खातं स्थापन केलं, त्याच्या माध्यमातून सहकारी संस्थांना बळ देण्याचं काम चालू केलेलं आहे. त्याबद्दल केंद्र सरकारच्या मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आता आपल्या कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं, 2019च्या विधानसभेची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये आपल्या सर्वांचे परिश्रम त्या ठिकाणी होते. आपण सर्वजण झटून लढले आणि म्हणून 2019ला आपला विजय झाला. वाड्या वस्त्यांच्या रस्त्यापासून राज्यमार्ग किंवा राष्ट्रीय मार्ग, आपल्या छोट्या मोठ्या पाणी पुरवठा योजनांपासून आपला मंजूर बंधारा असेल किंवा कोपरगाव शहराला पाणी देण्यासाठी 5 नंबर तलाव, 5 नंबरचा साठवण तलाव असेल, आपले ट्रान्सफॉर्मर असतील किंवा सबस्टेशन असतील किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र असेल किंवा कोपरगाव शहरामधले उभारलं जाणारं 100 बेडचं उपजिल्हा रुग्णालय असेल, उजनी चारीपासून तर निळवंडे आणि गोदावरी कालव्यांचं नूतनीकरण असेल किंवा आवर्तनाचा विषय असेल, तर वेळच्या वेळी त्याच्यावर पाठपुरावा करून आपल्याला वेळेवर ते पाणी कसं मिळेल किंवा सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मागच्या 5 वर्षामध्ये केल्यामुळं आपल्याला सर्वांगीण विकास काय असतो हे बघायला त्या ठिकाणी मिळालं किंवा दाखवण्यामध्ये मी यशस्वी झालो असं आपल्या मताधिक्यावरून मला वाटतंय. आपण हे जे काही कामं जनतेपर्यंत नेली म्हणून आपल्याला एवढं मोठं मताधिक्य मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणे जबाबदारी तुमची आणि माझी सगळ्यांची वाढलेली आहे. कारण कामं काही थांबलेली नाही किंवा कामं संपलेली नाही. कोपरगाव मतदारसंघ आपल्याला विकासाच्या बाबतीमध्ये पुढे अजून न्यायचा आहे किंवा विकासाच्या काही जे काही संकल्पना माझ्या आहेत आपल्या प्रचार सभेमध्ये आपण सर्वांनी ऐकल्या असतील.
या सर्व संकल्पना पूर्ण करण्यासाठी मी माझी जबाबदारी पार पाडणार आहे. कुठेही कामाच्या बाबतीमध्ये आपण कमी पडणार नाही, कुठेही पाठपुराव्याच्या बाबतीमध्ये मी कमी पडणार नाही. परंतु आता जे काही निवडणूक झाली 2024ची, काही लोक उपकाराची भाषा करायला लागली. हरकत नाही, आता त्यांना बोलायला दुसरं काही नाही, काहीतरी कार्यक्रम करायचा आणि लोक चार्जिंग ठेवावं लागणार आहे, कारण थोडीशी मरगळ आलेलीच आहे त्यांच्यामध्ये. तर काय, आपण योग्य वेळी उत्तर देऊच. पण आता बाकीच्या निवडणुका असतील, मार्केट कमिटी असेल, शिक्षक मतदारसंघ असेल, लोकसभेची निवडणूक असेल, याचं जर विश्लेषण केलं तर त्यांचा गोड गैरसमज जरा दूर होईल. काय वेळच्या वेळी आपण उत्तर देऊ, आज काही ती वेळ नाही. आता पुढचा काळ जो आहे हा सगळा निवडणुकीचा काळ आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, जिल्हा बँक, ग्रामपंचायत या सगळ्या निवडणुका आता येणार आहेत. त्यामुळे आपल्याला सर्वांना माझं आव्हान आहे का आपण सर्वांनी आता जोरात कामाला लागावं. नुसतं कामाला नाही लागतं, जिंकायच्या हिशोबाने आपल्याला कामाला लागायचे हे आपण लक्षात घ्या. आणि आपल्या सरकारमध्ये तीन पक्षाचं सरकार आहे, परंतु आपले पक्षाचे प्रमुख आदरणीय अजितदादा असतील, आपले मार्गदर्शक माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला या निवडणुकांना समोर जायचं आहे. आणि ज्या पद्धतीने मागच्या निवडणुका झाल्या, तुम्ही सर्वांनी ते सगळं नियोजन केलं आणि आपण जिंकून आलो. ज्येष्ठांचं मार्गदर्शन लाभलं, काही तरुणही त्याच्यामध्ये होते. एक चांगलं कॉम्बिनेशन मागच्या काळामध्ये झाल्यामुळं मागच्या सगळ्या निवडणुका आपल्याला चांगलं यश मिळालं आणि म्हणून त्या पद्धतीने आपण सर्वांनी कामाला लागा असं आव्हान या निमित्ताने करतो. आपण हा सीझन 2024-25 यशस्वीपणे पार पाडण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य, त्याच्यामध्ये सर्व सभासद बंधू भगिनी असतील, ऊस उत्पादक शेतकरी असतील, संचालक मंडळातील आजी माजी सदस्य आहेत, अधिकारी, कर्मचारी, ऊस तोडणी वाहतूक कंत्राटदार यांचं सर्वांचं सहकार्य या ठिकाणी लाभलं, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो, धन्यवाद देतो. कारखान्याच्या यशस्वी वाटचालीमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणाऱ्या सभासदांबरोबर अनेक थोर मोठे व्यक्ती असतील, कार्यकर्ते, हितचिंतक, त्यांच्या सद्भावनापूर्वक सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. आणि या पुढील काळातही बहुमोल सहकार्य लाभो अशा प्रकारची विनंती आपल्याला पुन्हा एकदा करतो. आपल्या कारखान्याचं सर्व क्षेत्रामध्ये नावलौकिक वृद्धिंगत व्हावं अशा प्रकारची अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय कर्मवीर.